जीवन जगत असताना किंवा इतरत्र कोठेही जात असताना, प्रवास करत असताना मार्केटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला हजारो लोक वेगवेगळ्या स्वभावाची भेटतात. म्हणजे त्यांचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. काही माणसे रागीट असतात, काही माणसे गरीब असतात, काही माणसे दयाळू असतात. मग नेमका तो कसा आहे हे जर आपल्याला म्हणायचं असेल, समोरचा व्यक्ती कसा आहे, तो कसा आहे, मग तो व्यक्ती दयाळू पण असू शकतो, तो गरीब असू शकतो, तो श्रीमंत असू शकतो, तो लहान असू शकतो, तो मोठा असू शकतो, तो रागीट असू शकतो, तो प्रेमळ असू शकतो. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे, म्हणजे समोरच्या व्यक्तीचे वेगवेगळे गुणवैशिष्ट्य असतात, वेगवेगळ्या स्वभावाचे व्यक्ती असतात. मग नेमका आपल्यासमोर उभा असणारा, बसलेला किंवा आपल्यासमोर असणारा तो कसा आहे, तो व्यक्ती कसा आहे, त्याची गुणवैशिष्ट्ये काय आहेत, त्याचा स्वभाव काय आहे, हे जर आपल्याला सांगायचं असेल तर हे सर्व आपण एका पॅटर्ननुसार सांगू शकतो. आणि तो पॅटर्न म्हणजे ही आपल्याला सुरुवातीला घ्यायचा आहे ही, ही म्हणजे तो, लक्षात घ्या, ही म्हणजे तो. त्याच्यानंतर इज हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ए हे आर्टिकल घ्यायचं आहे, आर्टिकल म्हणजे उपपद. त्याच्यानंतर विशेषण घ्यायचं आहे, विशेषण म्हणजे ॲडजेक्टिव्ह. आणि त्याच्यानंतर मॅन हा शब्द घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला समोरच्या व्यक्तीबद्दल जे जे बोलायचे, जे जे वाटतं, जे जे दिसतं, जे जे अनुभवायला मिळतं, तर या पॅटर्ननुसार तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीचं वर्णन करू शकतात. थोडक्यात मी दिलेलं प्रास्ताविक किंवा व्हिडिओ संदर्भात प्रस्तावना आपल्या निश्चितच लक्षात आली असेल असं समजतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, या सूत्रानुसार He is a good man, तो एक चांगला माणूस आहे. आपण म्हणतो ना, He is a good man, तो एक चांगला माणूस आहे. आता पहिल्या वाक्यावरून मी आपल्याला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो की पहिलं वाक्य पॅटर्ननुसार आहे की नाही, मी दिलेला पॅटर्न. मग नेमकं मी याला पुन्हा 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 पॅटर्न का म्हणतो? या पॅटर्नची पण एक ओळख आहे विद्यार्थी मित्रो. हा Shrirang Chavhanचा पॅटर्न आहे. कारण मी जेवढी काही वाक्य बनवतो, तुम्हाला सांगतो, त्याची पॅटर्न किंवा फॉर्म्युले मी स्वतः तयार करतो. कारण मी फॉर्म्युले जर तयार केलं नाही, मी पॅटर्न तयार केला नाही, तर नेमकं हे वाक्य कोणत्या रचनेनुसार बनलेलं आहे, नेमकं हे वाक्य कोणत्या सूत्रानुसार तयार केलेलं आहे, हे आपल्याला समजणार नाही आणि हे आपल्याला समजणार नाही, त्यामुळे आपल्या तोंडातून चुकीचे वाक्य येतील. मग आपण चुकीचे वाक्य वाचणार, चुकीचे वाक्य लिहिणार, चुकीचे वाक्य बोलणार. तर या चुका टाळण्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक शब्द आवर्जून बोलतो, तो शब्द म्हणजे पॅटर्न. मग तो चव्हाण's पॅटर्न म्हणून ओळखला जातो. येते लक्षात? मग चव्हाण म्हणजे कोण? मी. माझं आडनाव चव्हाण आहे, चव्हाण's पॅटर्न. आता बघा, He is a good man. आता सुरुवातीला ही आहे, त्याच्यानंतर इज आहे, त्याच्यानंतर ए आहे, त्याच्यानंतर ॲडजेक्टिव्ह गुड आहे आणि त्याच्यानंतर मी शब्द वापरलेला आहे मॅन. तर या पॅटर्ननुसार आपल्याला सगळी वाक्य बोलायची आहेत, लिहायची आहेत, वाचायची आहेत. बघा, He is a good man. तो एक चांगला माणूस आहे. तो एक चांगला माणूस आहे. He is a kind man. तो एक दयाळू माणूस आहे. वरच्या वाक्यामध्ये तो चांगला माणूस आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये तो दयाळू माणूस आहे. म्हणजे आपण त्याची स्वभाव वैशिष्ट्य सांगत आहोत, लक्षात घ्या. He is a brave man. तो एक शूर माणूस आहे. He is a tall man. तो एक उंच माणूस आहे. He is a wise man. तो एक हुशार किंवा ज्ञानी माणूस आहे. He is a strong man. तो एक मजबूत माणूस आहे, म्हणजे शक्तिशाली माणूस आहे. He is a rich man. तो एक श्रीमंत माणूस आहे. He is a young man. तो एक तरुण माणूस आहे. He is a happy man. तो एक आनंदी माणूस आहे. He is a calm man. तो एक शांत माणूस आहे. या सर्व वाक्यांवरून एक गोष्ट आपल्याला आवर्जून लक्षात आली असेल की एकाच व्यक्तीमध्ये we can see many qualities. आपल्याला भरपूर काही गुण त्याच्यामध्ये बघायला मिळतील. आपण बोलतो ना, तो श्रीमंत आहे, तो गरीब आहे, तो उंच आहे, तो ठेंगणा आहे, तो दयाळू आहे, तो मोठा आहे, तो लहान आहे. By this way we can make thousand of sentences in our day to day life. दैनंदिन जीवनात आपण अशा प्रकारची वाक्य वापरत असतो. पुन्हा आपल्यासाठी एक स्लाइड मी याच प्रकारच्या वाक्यांची तयार केलेली आहे, जेणेकरून you will get sufficient time to make practice a lot. म्हणजे भरपूर सराव आपल्याला करता यावा. चला, पुढची स्लाइड ही आहे आपल्यासाठी, लक्षात घ्या. या पुढच्या स्लाइडमध्ये पण अशाच प्रकारची वाक्य आहेत. He is a clever man. तो एक चतुर माणूस आहे. He is a busy man. तो एक व्यस्त माणूस आहे, म्हणजे त्याला टाइमच नाही, वेळच नाही त्याच्याकडे. He is a humble man. तो एक नम्र माणूस आहे. He is a polite man. तो एक सभ्य माणूस आहे. He is a honest man. तो एक प्रामाणिक माणूस आहे. He is a smart man. तो एक हुशार स्मार्ट माणूस आहे.
He is a fair man. तो एक गोरा न्यायी माणूस आहे. He is a sincere man. तो एक निष्ठावान माणूस आहे. He is a proud man. तो एक गर्विष्ठ माणूस आहे. He is a famous man. तो एक प्रसिद्ध माणूस आहे. बघा किती वाक्य आहे. वाक्य म्हणजे व्यक्ती एक पण गुण अनेक. व्यक्ती एक, गुण अनेक. व्यक्ती एक, वाक्य अनेक. अशी वाक्य आपल्या मुलांना शिकवा. आपल्याला कोणतंही ॲप्स डाउनलोड करण्याची गरज नाही. आपल्या मराठी भाषिक माणसाकडून अतिशय सोप्या भाषेमध्ये आपण इंग्रजी शिकू शकतो. पुन्हा सांगतो, स्वतःच्या स्वहस्ताक्षरात, सुंदर अशा हस्ता हस्ताक्षरात स्वतःची नोट्स काढा, वाक्य तयार करा आणि कधीही आपल्याला वाटेल स्वतःची वही उघडून आपण प्रॅक्टिस करू शकतो. लक्षात घ्या. पुन्हा एक स्लाईड आपल्यासाठी बनवलेली आहे. ती स्लाईड ही आहे बघा. त्याच प्रकारची वाक्य आहेत. बघू कोणती वाक्य आहेत. He is a lazy man. तो एक आळशी माणूस आहे. He is a funny man. तो एक गमतीदार माणूस आहे. He is a serious man. तो एक गंभीर माणूस आहे. He is a popular man. तो एक लोकप्रिय माणूस आहे. He is a dedicated man. तो एक समर्पित माणूस आहे. He is a lucky man. तो एक भाग्यवान माणूस आहे. He is a short man. तो एक बुटका किंवा लहान माणूस आहे. He is a truthful man. तो एक सत्यवादी माणूस आहे. He is a quiet man. तो एक शांत माणूस आहे. He is a gentleman. तो एक सभ्य विनम्र माणूस आहे. मग या ठिकाणी आपण एका व्यक्तीचं वर्णन केलेलं आहे, पुरुष व्यक्तीचं. आपण या सर्व वाक्यांच्या मदतीने आपण पुरुष व्यक्तीचं वर्णन केलेलं आहे, पुरुष व्यक्तीचे गुण वैशिष्ट्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या वाक्यांच्या मदतीने जर आपल्याला एखादी स्त्री किंवा मुलगी घ्यायची असेल, काय करायचं लक्षात घ्या. आपल्याला दिवाळीचा बोनस म्हणून नवीन एक वाक्यरचना या वाक्यरचनेच्या मदतीने सांगत आहे. समजा तुम्हाला एखाद्या स्त्रीविषयी किंवा एखाद्या मुलीचे गुणवैशिष्ट्ये सांगायचे असेल, स्वभाव सांगायचे असेल, तर तुम्ही काय करायचं, अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये सुरुवातीला शी घ्यायचं. काय घ्यायचं? शी. शी नंतर इज घ्या, इज नंतर ए घ्या, ए नंतर आवश्यक ते ॲडजेक्टिव्ह घ्या आणि मॅनच्या जागेवर गर्ल किंवा वुमन शब्द लिहा. काय लिहा? गर्ल किंवा वुमन. तर तुम्ही याच प्रकारची पुन्हा नवीन तीस वाक्य बनवू शकतात. आहे की नाही चांगली ट्रिक्स? आहे की नाही चांगला पॅटर्न? म्हणून मी याला पॅटर्न म्हणतो. निश्चितच आपल्याला समजलं असेल. आपल्या ज्ञानात भर पडावी, आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी व्हावी. आपल्याला ज्या क्षेत्रात यश पाहिजे.
त्या क्षेत्रात आपल्याला यश मिळो. या दिवाळी निमित्ताने परमेश्वराजवळ मी आपल्या सर्वांच्या सुखाची, समाधानाची, आनंदाची प्रार्थना करतो आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असं गृहीत धरतो. Thank you very much. धन्यवाद.